प्रकाशा ता. शहादा, जी. नंदुरबार येथील मुख्य रस्त्यावर सुरू असलेल्या सिमेंट कॉन्क्रीट सिमेंट कॉन्क्रीट कामाच्या अत्यंत निकृष्ट सबस्टँडर्ड गुणवत्तेमुळे ग्रामस्थांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. काम करताना अपेक्षित मानके स्टँडर्ड्स आणि नियमांचे सर्रास उल्लंघन होत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला असून यामुळे शासनाच्या निधीचा अपव्यय होत असल्याचे त्यांचे म्हणणे आहे. कामाच्या दर्जावर प्रश्नचिन्ह. प्रकाशा गावातील मुख्य रस्त्याच्या सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचे काम सध्या प्रगतीपथावर आहे. मात्र हे काम पाहण्यासाठी गेलेल्या ग्रामस्थांनी कामाच्या दर्जावर गंभीर आक्षेप घेतले आहेत. हलक्या दर्जाचे साहित्य, काम करताना हलक्या प्रतीचे सिमेंट, वाळू आणि खडी वापरली जात असल्याचा ग्रामस्थांचा थेट आरोप केला आहे. जाडी आणि मजबूतीचा अभाव. रस्त्याची जाडी आणि मजबूती नियमानुसार ठेवली जात नाहीये, त्यामुळे रस्ता लवकरच खराब होण्याची भीती आहे. पाण्याची अयोग्य मात्रा. कॉन्क्रीटमध्ये पाण्याची मात्रा आवश्यकतेपेक्षा जास्त वापरली जात असल्याचे दिसून येत आहे, ज्यामुळे रस्त्याची टिकाऊ क्षमता ड्युरेबिलिटी कमी होईल. अधिकारी आणि ठेकेदाराची संगनमत. या निकृष्ट कामाकडे संबंधित सार्वजनिक बांधकाम विभागाचे पीडब्ल्यूडी अधिकारी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोपही ग्रामस्थांनी केला आहे. ठेकेदार आणि अधिकारी यांच्यात संगनमत असल्यामुळे कामाचा दर्जा खालावला असल्याचे त्यांचे मत आहे. ग्रामस्थांची मागणी आणि आंदोलनाचा इशारा. ग्रामस्थांनी तातडीने एकत्र येत स्थानिक प्रशासनाकडे याबाबत त्यांनी मागणी केली आहे की या रस्त्याच्या कामाची तातडीने उच्चस्तरीय चौकशी हाय लेव्हल इन्क्वायरी करण्यात यावी. कामाची गुणवत्ता तपासण्यासाठी त्रयस्थ समिती थर्ड पार्टी कमिटी नेमण्यात यावी. दोषी आढळल्यास संबंधित ठेकेदार आणि जबाबदार अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी. या मागणीची दखल घेऊन कामाचा दर्जा त्वरित सुधारला नाही तर तीव्र जनांदोलन पब्लिक ॲजिटेशन छेडण्याचा आणि काम बंद पाडण्याचा इशारा संतप्त ग्रामस्थांनी दिला आहे. E Marathi news network.
E Marathi news हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.